नमस्कार, प्रमोद. मी आज आपणाला एक वेगळ्याच लोकांकडे घेऊन जाणार आहे आणि विषय आहे बाल कामगार मुक्त महाराष्ट्र. खरं तर आपल्या देशामध्येच नाही तर जगामध्ये बालकामगार खूप आहेत. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये देखील बालकामगार आहेत. परंतु सरकारी आकडेवारीमध्ये नेमकी किती बालकामगार आहेत ह्याचा काही आकडा नाही. आता हे बालकामगार मुक्त करणे म्हणजे काय? तर बालकामगार मुक्त करण्यासाठी किंवा बालकावर होणारे अत्याचार अन्याय रोखण्यासाठी बालकामगार हा त्यातला एक पार्ट झाला. बालविवाह आहे, बाललैंगिक आहे, बालव्यापार आहे आणि त्याच्यापैकी आज आपण बालकामगार मुक्त महाराष्ट्र अभियानासाठी एक जे शासकीय कर्मचारी रिटायर झालेले आहेत, मग ते महाराष्ट्र शासनाचे असतील किंवा केंद्र शासनाचे असतील, अशा लोकांना एक व्यासपीठ आपण तयार करून त्यांना काम करण्याची एक संधी उपलब्ध करून देत आहोत. आता ह्यांनी काय करायचं तर चाइल्ड हेल्पलाईन म्हणजे बाल मदत केंद्र सेंटर 1098ला फोन करायचा आणि मग तिकडून आपल्याला ताबडतोब चांगला प्रतिसाद दिला जातो. त्यावेळेस आपण फक्त आपलं नाव आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं आणि आपण ज्या ठिकाणी ज्या उद्योगामध्ये आपण जो मुलगा किंवा मुलगी काम करताना पाहिलेले आहे, म्हणजे ज्यांचं वय 18 वर्षापेक्षा कमी आहे, अशा मुलांचं नाव आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे नाव सांगायची आवश्यकता नाही. मात्र आपण त्या मुलाचं वर्णन करू शकतो किंवा तो मुलगा साधारणपणे 18 वर्षापेक्षा आतला आहे, तो मुलगा आहे किंवा मुलगी आहे, त्याचा रंग अमुक अमुक आहे, त्याची उंची साधारणपणे इतकी आहे, त्याच्या अंगावर हा हा कपडा आहे, पॅन्ट ह्या रंगाची आहे, पायात बूट आहे किंवा चप्पल आहे नाही, अजून काय समजा तुम्ही त्याचा बघून तुम्ही त्या वर्णन तुम्ही करू शकता. आणि तो काय काम करतोय, तो काय एखाद्या हॉटेलमध्ये समजा भजी तळतोय का, किंवा चहा तयार करतोय का, किंवा एखाद्या ऊसतोडीवर काम करतोय का, किंवा कापड दुकानामध्ये काम करतोय का, किंवा अशाच पद्धतीच्या का बिडी वळतोय काय म्हणजे, किंवा वीटभट्टीवर काम करतोय, ज्या ज्या ठिकाणी तो ज्या उद्योगात काम करतो त्याची माहिती आपण त्यांना त्या फोनवर द्यायची. आणि त्या उद्योगाचं नाव, म्हणजे हॉटेल असेल तर हॉटेलचं नाव, एखाद्या घर वीटभट्टीचं ठिकाण आणि आपण तारीख आणि वार आणि वेळ सांगायची की अमुक तारखेला अमुक वार होता आणि अमुक वाजता मी तो मुलगा तिथं बघितलेला आहे. अशा पद्धतीची आपण त्यांना माहिती दिल्यानंतर आपलं नाव गुप्त राहतं, कृपया लक्षात ठेवा, आपल्याला कुणाची भीती नाही. आणि मग आपला नंबर ते आपण ज्या जिल्ह्यातून बोलतो त्या जिल्ह्यातल्या चाइल्ड हेल्पलाईन अधिकारी त्या अधिकाऱ्याकडे जातो. समजा आता मी सोलापूरचा आहे तर सोलापूरच्या अधिकाऱ्याकडे माझा नंबर जातो आणि ताबडतोब 10-15 मिनिटामध्ये किंवा लगेच म्हटलं तर मला त्या अधिकाऱ्याचा फोन येतो. आणि आत्ता जी माहिती आपण सांगितलेली 1098ला तीच माहिती ते आपल्याला विचारतात. आपलं नाव, आपला जिल्हा, ठिकाण आणि बाकी आपण काय जास्त त्यांना माहिती द्यायची गरज नाही. आणि आपण तो मुलगा कुठल्या उद्योगामध्ये बघितला आहे, त्या दुकानाचं नाव, मात्र तो जो उद्योग आहे त्याचा पत्ता, अमुक गल्ली, अमुक रोड, अमुक त्या दुकानदाराचं दुकानाचं नाव आहे आणि ते हॉटेल आहे, ते काच कारखाना आहे, कापड दुकान आहे, वीटभट्टी आहे किंवा एखादं रिक्षा फिक्षा दुरुस्त किंवा सायकल दुरुस्त करणारे किंवा मोटरसायकल दुरुस्त करणारं काय म्हणतात गॅरेज आहे. ज्या पद्धतीने तुम्ही जिथं बघितले तर त्या मुलाचं ते तुम्ही ठिकाण सांगू शकता. आणि त्या मुलाचं वर्णन, साधारणपणे त्याचा रंग काळा आहे, मध्यम काळा आहे, गोरा आहे किंवा गव्हाळा आहे, त्याच्या अंगावर हा कपडा आहे, त्याचा रंग तो आहे, पायात अमुक चप्पल आहे किंवा बूट आहे, पॅन्ट अमुक अमुक रंगाचे आहे किंवा पॅन्ट नाही किंवा त्याला नुसतं टावेल गुंडाळलेला आहे. अशा पद्धतीची माहिती तुम्ही त्यांना द्यायची आहे. तिथं देखील घाबरायचं कारण नाही, ते खूप चांगले लोक असतात, आपलं नाव गुप्त ठेवलं जातं. मग अशा पद्धतीचं झाल्यानंतर ते लोक धाड टाकतात त्या ठिकाणावर. त्याला धाड सत्रामध्ये कोण कोण सहभागी असतं? एक तर पोलीस यंत्रणा, सहाय्यक कामगार आयुक्त, त्यांची जबाबदार नेमलेली व्यक्ती, त्याच्यानंतर 1098 टीममधील एक व्यक्ती, त्याच्याबरोबर रेस्क्यू केल्यानंतर म्हणजे मुलाला धाड टाकून ताब्यात घेतल्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनला घेऊन जातात. जनरल त्यांच्या डायरीमध्ये, स्टेशन डायरीमध्ये नोंद केली जाते. तिथून त्या मुलाला बाल कल्याण समितीसमोर उभे केले जाते. त्यानंतर तेथील प्रक्रिया परिस्थितीनुसार निर्णय घेतला जातो. मग समजा काही जास्त काय नसेल, त्या कार्यक्रमाचा आढावा घेतला जातो. तो मुलगा कुठं ठेवायचा, काय करायचं, काय वडिलाकडे द्यायचं, त्याच्याबरोबर त्या मुलांकडून त्या मुलाची माहिती घेतली जाते आणि 1-2 दिवसामध्ये त्याच्या वडिलांना फोन करून ते समितीसमोर ते येतात. आणि जर ते म्हणले की आमच्या मुलाला आम्ही सांभाळतो, आम्ही पुन्हा कामावर ठेवणार नाही, तसं त्यांच्याकडून लेखी घेतलं जातं आणि ते मूल त्यांच्या ताब्यात दिलं जातं. समजा एखादा मूल खूप संकटात असेल, समजा ते मूल छत्तीसगडचं आहे, पश्चिम बंगालचं आहे किंवा आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरचं आहे, तर तिथल्या पालकांना ते बोलवतात आणि त्या मुलगा खूपच जर संकटात असेल तर त्याला त्याची राहण्याची जेवणाची व्यवस्था आपले हे बाल कल्याण समिती सरकारच्या एखाद्या बाल जे काय त्यांचं ठिकाण आहे किंवा वसतिगृह आहे त्या ठिकाणी ठेवलं जातं. त्याला पुढं शिकायची इच्छा असेल तर त्याला शाळेत घातलं जातं, ते शिक्षण विभागाची जबाबदारी आहे. जर त्या मुलाला वाटलं की मला काहीतरी एखादं स्किल डेव्हलपमेंट द्यावं, तर त्याला स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग दिलं जातं आणि कुठंतरी त्याला नोकरीसाठी संधी उपलब्ध करून दिली जाते. अशा पद्धतीचं एकूण त्या मुलाला बाहेर काढण्याची प्रक्रिया असते. आता ज्यांनी फोन केलेला आहे त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही किंवा त्याला फोन येत नाही की तुम्ही चला आम्हाला ते ठिकाण दाखवा ते, आणि आला तर ते चुकीचं आहे. त्यांचं काम आहे डिपार्टमेंटचं शोधून काढायचं. आणि मग अशा पद्धतीचं सगळी प्रक्रिया झाल्यानंतर पुन्हा ज्यांनी फोन केलेला आहे त्यांना फोनद्वारे माहिती दिली जाते की तुम्ही अमुक तारखेला केलेला फोननुसार आमच्या टीमने त्या मुलाला त्या बालकामगार क्षेत्रातून मुक्त केलेलं आहे आणि त्याच्या मुला आईवडिलाच्या ताब्यात दिलेला आहे. किंवा एखाद्याला आईवडील नसेल तर ती एखाद्या मग सरकार त्याची व्यवस्था करतं, संबंधित डिपार्टमेंटकडे ते मुलगा जातो. हे झालं एक प्रकारचं. परंतु कधी कधी आपल्याला वेश्या व्यवसायामध्ये सुद्धा जसं काही चोरून तरुण लहान मुलीला धंद्याला लावलं जातं, तर त्यासाठी सुद्धा अशाच पद्धतीची प्रक्रिया चालू असते. आता ऊसतोडीवर देखील हीच पद्धत आहे, मात्र बऱ्याच टायमाला आपल्याला हे माहिती नसतं. आता हे मुलं कुठं कुठं आढळतात? बिडी कामगार, घरकुल, MIDC, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, कापडाचं दुकान, हॉटेल, छोटे हातगाडे किंवा मग ते ज्यूस करणारी छोटी यंत्र असतात ते, तर अशा पद्धती विटा तयार करणे, ऊसतोड किंवा कधी कधी लहान लहान पोरं पोतराचं सोंग करतात आणि हसूड मारून पैसे मागतात, तर ते सुद्धा बालकामगारामध्ये भिक्षेकरी बालकामगार म्हणून मोडले जातात. त्याची देखील तुम्ही माहिती त्यांना कळवू शकता. आता हे सर्व करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिक आहेत, सेवानिवृत्त झालेले आहेत, अशा लोकांनी आपापली चर्चा करावी किंवा हे 1098ला हे आता मी सांगितल्या पद्धतीची माहिती द्या आणि तुम्ही तुमच्या तालुका आणि जिल्हा पातळीवरच्या ह्या ज्येष्ठ नागरिक रिटायर लोकांच्या एका क्लबमध्ये म्हणा किंवा संघामध्ये चर्चा करून अशा मुलांना तुम्ही एक प्रकारचं त्यातून मुक्त करून एक खूप मोठं चांगलं पुण्याचं काम आपण करू शकता. तर मला असं वाटतं की आपण रिटायर झालेल्या लोकांनी याच्यामध्ये योगदान द्यावं आणि महाराष्ट्रामधल्या प्रत्येक तालुका आणि जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम राबवावा. एकूण आपल्याकडं 36 जिल्हे आहेत, 34 ग्रामीण आणि 2 शहरी आहेत आणि 357 का 58 तालुके आहेत. तर ह्या सर्वांच्या ठिकाणच्या ज्येष्ठ नागरिकांना, रिटायर लोकांना मी कळकळीची, नम्रतेची विनंती करतो की मी तुम्हाला अशा पद्धतीची बालकामगार आढळून आल्यानंतर 1098ला तुम्ही फोन करून माहिती द्या. अधिक तुम्हाला माहिती पाहिजे असेल आणि जे लोक ह्याच्यामध्ये काम करू इच्छितात किंवा 1098ला फोन करून अनुभव आम्हाला सांगू शकतात, तर अशा लोकांसाठी माझा नंबर आहे प्रमोद, माझं नाव आहे प्रमोद झिंजाडे. माझा फोन नंबर आहे 7775903052. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9421042072. हा व्हिडिओ तालुका पातळीवर आणि जिल्ह्याच्या ठिकाणच्या सर्व ग्रुपवर जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिक, रिटायर लोकांच्यापर्यंत हा पाठवण्यासाठी तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण तुमच्या सर्वांच्या आणि या सर्व शासकीय यंत्रणेच्या सहकार्यातून आपण बाल कामगार मुक्त महाराष्ट्र हे अभियान यशस्वी करू असा मला विश्वास आहे आणि तुम्ही नक्कीच ह्याच्यात सहभागी व्हाल याची मी खात्री बाळगतो. धन्यवाद.